सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जे आपण गणपतीची स्थापना केली आणि या गणपती विशेष जय हरिनाथ तीन दिवस झाले माझ्या मागं होते, साहेब तुमचं प्रवचन होऊ द्या, साहेब तुमचं प्रवचन होऊ द्या, पण कोणत्याही गोष्टीला योग आल्याशिवाय काहीच होत नाही. तर त्यासाठी मी जय हरीची माफी मागतो. दोन वेळेस येऊनही ते योग आले नाही, कारण आज योग येणार होता म्हणून. तर या गणरायाच्या स्थापनेच्या निमित्तानं आपण इथे सर्व पाहुणे मंडळी उपस्थित झाला आहात. तुम्हाला आजपर्यंत सर्वच माझ्यापेक्षा विद्वान महाराजांनी सांगितलेलं असल, भक्ती काय असते, पूजा काय असते, परमार्थ काय आहे, जीवन कसं जगायचंय. पण मला जे पटतं, मला जे ज्ञात आहे आणि मला जे अनुभवास आहे, तुमच्या इतकं मी विद्वानही नाहीये, काही चुकल समजल एक तेवढं पदरात मानून घ्या. आणि आजच्या या विचारसेवेला आपण खऱ्या अर्थानं सुरुवात करूयात. कारण मी मुद्दाम प्रसाद घेऊन आलो होतो, ही साखर घेऊन आलो होतो की आपण कोणत्याही गोष्ट अनुभवातून तुम्हाला अनुभव देणं गरजेचं आहे. कारण सगळ्यांनी म्हटलं की मी साखर खाल्ली, कुणीच म्हटलं नाही ऊस खाल्ला म्हणून. तसंच आपलं आहे, आपण ईश्वराचे अवतार आहोत. या गणपतीच्या स्थापनेच्या निमित्तानं या प्रवचनाचं आयोजन झालेलं आहे. तर माझं प्रवचन म्हणजे काय, तुमच्याशी गप्पा मारण्यासारखंच आहे. तर मला सांगा, गणपतीचा जन्म कसा झाला? बोला बोला, गणपतीचा जन्म कसा झाला? कसा झाला सांगा ना, कसा झाला गणपतीचा जन्म?
मळेपासून.
मळापासून. नक्कीच साहजिकच आहे, पार्वती मातेच्या मळापासून गणपतीचा जन्म झालेला आहे. तर याचा आपण जर शब्दशः जर अर्थ घेतला, मळ हा फक्त कशाचा असू शकतो? मातीचा, घामाचा. तर आपण फक्त शब्दच नाही पकडायचे. मळाचा घेतला म्हणजे अंगातला मळ काढला आणि गणपती तयार केला, अजिबात नाही. मळ म्हणजे काय, की तुमच्या मनातले विकार.
लोभ, मोह, माया, अहंकार, द्वेष याला मळ म्हणतात. या मळापासून गणपतीची निर्मिती झालेली आहे. या अहंकार जे तुमच्या शरीरामध्ये जे उपयोगाचं नाही त्याच्यापासून तुम्ही जर त्याचा त्याग केला, तुमच्या अंगामध्ये जे तुमच्या मनामध्ये जी घाण आहे, घाण कोणती? तुमच्या मनामध्ये राग असेल, लोभ असेल, मोह असेल, मत्सर असेल, याला घाण म्हटलेलं आहे, याला मळ म्हटलेलं आहे. ज्यावेळेस गणपतीचा जन्म झाला, गणपती कसा होता सांगा? ज्यावेळेस पार्वती मातेनं गणपती तयार केला होता त्यावेळेस तो कसा होता?
आपल्यासारखाच होता.
आपल्यासारखाच. अरे वा, धन्यवाद. तर गणपती कसा होता? आपल्यासारखाच होता. ज्यावेळेस त्याचा जन्म झाला त्याला सोंड नव्हती, काहीच नव्हतं. तो कसा होता मग? तुमच्या माझ्यासारखा जन्माला एक माणूस होता. बरोबर आहे का मी जे सांगतोय ते?
बरोबर.
ज्या वेळेस पार्वती मातेनं स्वतःच्या मळापासून, म्हणजे ज्या वेळेस सर्वसाधारण माणूस मनातील राग, लोभ, मोह, माया, मत्सर काढून टाकेल तर त्याच्या मनाचा म्हणजे त्याचं रूप कसं गणपतीसारखं होईल. एक जसं आपण आता जन्मलेले आहोत, आपण सुद्धा गणपतीच आहोत, पण आपल्याला महागणपती व्हायचं आहे तर ते कसं होता येईल? महागणपती म्हणजे काय? सर्वसामान्यपेक्षा वेगळं. जसं आपला जन्म झाला तसंच गणपतीचाही जन्म झाला होता, पण मग त्याला हत्तीचं तोंड कसं लागलं? बरोबर की नाही? त्या गणपतीला हत्तीचं तोंड कसं लागलं? की ज्या वेळेस आता शिव कुणाला म्हणायचं? गणपतीचे वडील कोण होते?
महादेव.
महादेव. त्यांना किती नाव आहेत?
शिव, शंभू.
ज्याला जे म्हणता येईल ते, आहे का नाही? शिव, शंभू, शंकर, काय जे नाव देता येईल तुम्ही जेवढे देतात तेवढे. मग त्यांनी एक बघा, या शास्त्रानं आपल्याला इतकं छान उदाहरण दिलेलं आहे, फक्त आपल्याला सांगण्या समजून सांगण्यात कुणीतरी कमी पडलं. पार्वतीनं स्वतःच्या मनातले जे विकार होते त्याचा त्याग करून त्यांनी गणपतीला जन्म दिलेला आहे आणि गणपतीचं रूप हे तुमच्या माझ्यासारखंच होतं. सुरुवातीला गणपतीला सोंडही नव्हती, काहीच नव्हतं, तुमच्या माझ्यासारखं एक सर्वसाधारण मनुष्य होता, बरोबर ना?
बरोबर.
पण ज्या वेळेस शिव म्हणजेच शंकर त्यांचं आणि गणपतीचं युद्ध झालं, म्हणजे कोणाचं युद्ध झालं?
बापल्याकडे
बाप लेकांचं युद्ध झालं. ज्या वेळेस पिता पुत्राचं युद्ध झालं त्यावेळेस काय झालं मग?
त्याचे मुंडकं उडवलं.
आता इथं शिव, शिव कुणाला म्हणायचं याचा विचार करा.
शंकराला महादेव.
शास्त्रानं सांगितल्यानुसार शिव म्हणजे शंकर, पण आपल्या सर्वसाधारण आयुष्यामध्ये शिव म्हणजे कोण? इथं प्रत्येकाच्या आतमध्ये एक शिव आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये एक शंकर आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये एक महादेव आहे. तो पण सांगतो ते कसे आहेत. शिव म्हणजे काय? तुमचं मन आणि तुम्ही. शिव म्हणजे तुमचं मन आणि त्याच्या अवतीभोवती फिरणारे विचार हे आहात तुम्ही. ज्यावेळेस विचाराचं आणि तुमच्या मनाचं भांडण होतं, काय होतं? गणपतीचं आणि शंकराचं भांडण म्हणजे कोणाकोणाचं भांडण आहे? साक्षात.